महिलांबाबत गुन्हे करणारा गुन्हेगार अजय राजू गायकवाड हा एमपीडीए अन्वये स्थान बद्द सोलापूर शहरातील सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय राजू गायकवाड वयवर्ष त्रेचाळीस राहणार न्यू धोंडिबा वस्ती रामवाडी सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने घासतक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमविणे दुखापत करणे दगडफेक करणे खंडणी मागणे जबरी चोरी विनयभंग करणे हायगाईने दुखापत करणे लैंगिक अत्याचार लैंगिक छळ आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींवर अत्याचार करणे प्रतिबंधक आदेशाचा भंग करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आलाय त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे अजय राजू गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत अजय राजू गायकवाड यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीस मध्ये क छप्पन एक अ ब महाराष्ट्रातील पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न एक अन्वय तडीपारीची कारवाई करण्यात आली होती त्यानंतर त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याचे सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरील प्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर दिनांक मार्च रोजी त्याच्या अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अवे स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी, आदेश रोजी स्थानबद्ध आदेशाची कारवाई करून त्यास एरवडा कारागृह इथे दाखल करण्यात आले सदरचे कारवाई ही एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे अन्वेषण शाखा विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अजय परमार सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे उमाकांत शिंदे पोलीस निरीक्षक सलगर बस्ती पोलीस ठाणे व पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंह हो बायस व एमपीडीए पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल विनायक संगमवार पोलीस हेड कॉन्स्टेबल सुदीप शिंदे पोलीस शिपाई अक्षय जाधव पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे